लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. खरंच आपण सगळे भाग्यवान आहोत, कारण आपली मातृभाषा ही मराठी आहे. मराठी ही भाषा खूपच गोड सुंदर अशी आहे. माय मराठी ही एखाद्या स्त्रीप्रमाणे आहे. अनुस्वाराची टिकली तिने लावलेली आहे, वेलांटीचा तिनं पदर घेतलेला आहे, उकाराची कुंडलं तिनं जणू काही आपल्या कानात घातलेली आहेत. एखाद्या खानदानी स्त्रीसारखी पदराने भरगच्च अशी ती सजलेली नटलेली आपली मातृभाषा म्हणजे मराठी. म्हणून तिचा अभिमान आपल्याला असायलाच हवा. अहो, मराठी काय काल परवा जन्माला आलेली भाषा नाही, तिला हजारो वर्षाचा श्रीमंत इतिहास आहे. पूर्वीपासून बोलली जाणारी अशी ही माझी मायबोली आहे. काय गाऊ मी तिची महती, काय सांगू मी तिची कौतुकी. मराठी भाषेचा एक स्वतंत्र इतिहास आहे. मराठी भाषेचा उदय संस्कृतच्या प्रभावाखाली निर्माण झालेल्या प्राकृत भाषेच्या महाराष्ट्री या बोलीभाषेपासून झाला. आपण थोडक्यात इतिहास पाहिला तर ही भाषा सर्वप्रथम सातवाहन या साम्राज्याच्या प्रशासनात वापरली गेली. यादव काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरभराट झाली आणि मुकुंदराज हे 13व्या शतकातील प्रसिद्ध कवी होते. विवेक सिंधू हा ग्रंथ लिहून मुकुंदराज हे मराठीतील पहिले कवी ठरले आणि माझ्या मायबोलीची भरभराट आणखीनच वाढू लागली. पुढच्या काळात ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, तसेच अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ लिहून मराठी भाषेला दर्जेदार साहित्य दिले.
संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या मायबोलीवर प्रेम करतात, म्हणून तर ते आपल्या अभंगात म्हणतात, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजासी जिंके.
माय मराठी आमुची अमृताची तिला गोडी, ज्ञानोबांच्या तुकोबांच्या अभंगाची तिला जोडी. माझी साधी भोळी भाषा खूप मधाड मवाळ, पाजी शब्दाचाच पाणा माय दुधाड दुधाड. पहाटेच्या प्रहराला ओव्या गाई माझी माय, मराठीचा गोड स्वर पाणा सोडत असे गाय. माझी मराठी समृद्ध माऊलींची ज्ञानेश्वरी, शब्दा शब्दात वसला माझा पंढरीचा हरी. काना मात्रा विभूषित शोभे वेलांटी उकार, भाडी उभा अनुस्वार माय मराठी साकार. भाडी उभा अनुस्वार माय मराठी साकार.